वीज वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी पावसाळ्यात सतर्क राहावे, शेतकऱ्याला धोका होऊ नये याची काळजी घ्यावी, अभियंता सुनील अकिवाटे यांचे आवाहन. वीज वितरण कंपनीचे शिरोळ विभागाचे अधिकारी सुनील अकिवाटे यांनी वीज वितरण कंपनीचे कर्मचारी आणि शेतकऱ्यांना आवाहन केले आहे की पावसाळा आहे, सर्वांनी जपून काळजी घ्यावी. यड्राव येथे विजेच्या तारेचा शॉक बसून युवराज कोळी या शेतकऱ्याचा मृत्यू झाला. या मृत्यूने वीज वितरण कंपनी हडबडून गेली आहे. शेतकरी कोळीच्या मृत्यूनंतर आमचे प्रतिनिधी मोहन जमादार यांनी शिरोळ वीज वितरण कंपनीचे अभियंता सुनील अकिवाटे यांच्याशी संवाद साधला. काय म्हणाले अकिवाटे, पाहूया.
मी सुनील अकिवाटे, उपकार्यकारी अभियंता, महावितरण उपविभाग शिरोळ.
सर, आता अलीकडे पावसाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत. या पावसाळ्याच्या दिवसामध्ये अनेक शेतकऱ्यांना कधी कधी शॉक लागतोय. काही काही जनावरं जागेवरच मृत्युमुखी पडतात, काही डिप्या तुमच्या उघड्यावरती असतात. अशा संदर्भात आता पावसाळ्यात तुम्ही जनतेला काय आव्हान करू शकाल?
ह्या दृष्टीनं मी जनतेला एक आवाहन करू शकतो की आपल्या ज्या विद्युत वाहिनी कुठं वायर तुटलेली असेल किंवा कुठं लिकेज करंट थ्रूसुद्धा पोलला शॉक लागू शकतो. म्हणजे या पावसाळ्याच्या दिवसामध्ये जे अशा काही प्रॉब्लेम्स असतील तर गाव स्तरावर आपले जे जनमित्र असतील किंवा शाखा कार्यालय आहेत आपले, त्याचे मोबाईल नंबर स्टाफसहित आपण ग्रामपंचायत लेवलला बोर्ड, डिजिटल बोर्ड करून लावलेले आहेत. ते त्वरित त्यांना सूचना देऊन स्टाफला ते वेळच्या वेळी मग आम्ही सुद्धा आमच्या स्टाफला हे दिलेले आहेत. अशा गोष्टी इमिजिएट करून घ्यायसाठी जे कामं जी आहेत, वायर तुटलेली असेल किंवा कुठं पोलला लिकेज करंट असेल, आर्थिंग नसतील, या गोष्टी आम्ही त्वरित आमच्या स्टाफला, MSCBच्या स्टाफला सुद्धा आम्ही सांगितलेलं आहे. फक्त कसं आहे, बऱ्याच लोकांना एक अज्ञान ह्याच्यामध्ये की ऊसावर वायर लोंबकळत वगैरे पडलेली असेल, अशा गोष्टी त्वरित जर का कर्मचाऱ्यांना निदर्शनास आणून दिल्या तर दुर्घटना टळू शकते. आणि त्या लेवलला कुठं दिरंगाई होत असेल तर ते वरिष्ठ स्तरावर सुद्धा कळवले तर त्याचे म्हणजे एखादी दुर्घटना टळू शकते. या नंतर मी अजून एक सांगू शकतो की बऱ्याच आपल्या ज्या लोकांच्या शेतीपंपाच्या मोटरी वगैरे आहेत त्याच्यामध्ये ELCB म्हणून एक उपकरण जे आहे, अर्थ लिकेज सर्किट ब्रेकर, ते उपकरण पेटीमध्ये शॉक वगैरे लागून बऱ्याच आपल्या इथं दुर्घटना घडण्याचे पण प्रकार झालेले आहेत. तर अशा ह्याला ते अर्थ लिकेज सर्किट ब्रेकर लावून उपकरण लावलं तरी ते दुर्घटना टळू शकते. तुम्हाला सप्लाय तिथं इमिजिएट बंद होऊ शकतो लिकेज जर शॉक लागत असेल तर. परत आपल्या नदीकाठच्या मोटरी ज्या आहेत त्या तराफ्यावर बसवलेल्या आहेत, त्याचीसुद्धा शेतकऱ्यांनी काळजी घ्यायला पाहिजे. आम्ही बऱ्याच शेतकऱ्यांना ते सांगितलेलं आहे की मोटार वरती बसवून त्याला फाउंडेशनवर बसवून त्याचं अर्थिंग करून घ्यावं लागतं त्याला, आणि तराफ्यावर बसवल्यामुळं त्याला अर्थिंगचा प्रॉब्लेम येऊन तिथंसुद्धा अपघात होण्याची शक्यता असते. त्यामुळे लोकांनी ह्या गोष्टीचं विजेच्या बाबतीत गांभीर्यानं घेऊन ह्या गोष्टी हे केलं पाहिजे.
सर, अलीकडेच आपल्या तालुक्यामध्ये यड्रावमध्ये एका युवराज कोळी नावाच्या शेतकऱ्याचा शॉक लागून मृत्यू झाला. याच्या संदर्भात काय कारवाई चालू आहे?
सर, आता ते जर हे घेतलं, तो जरी भाग शिरोळ तालुक्यातला असला तरी तो इचलकरंजी विभागाशी संलग्न असल्यामुळं त्याची माहिती त्या लेवलला असेल. पण आपल्याकडं MSCBच्या ह्याच्यामध्ये कोणताही अपघात जर झाला असेल तर त्याचं विद्युत निरीक्षण ऑफिस कोल्हापूर आहे, त्याला रिपोर्टिंग करून त्यामार्फत त्याची पूर्ण इन्व्हेस्टिगेशन करण्याची प्रक्रिया ही चालू असते.